शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की श्रीलंकेच्या दरम्यान आणि केरळच्या आणि तामिळनाडूच्या दक्षिणेला एक छोटी चक्राकार स्थिती आहे. त्यामुळे तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेशच्या काही भागात ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रामध्ये थोडी विरळ ढगाळ परिस्थिती आपल्याला दिसते आहे. त्यामुळे हलकी पावसाळी परिस्थिती काही ठिकाणी तयार होते आहे. WD पाठी WD उत्तर भारतात तयार होतोय. आपण बघतो की साधारण एक 9-10 तारखेला दुसरा WD देखील उत्तर भारतात सक्रिय होण्याची शक्यता आहे. परंतु दरम्यानच्या काळात म्हणजे 5 तारखेपासून तर जवळपास 9 तारखेपर्यंत फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये राहणार नाही असा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की साधारणपणे थोडं नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, अकोला, अमरावती, बुलढाणा या काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ परिस्थिती आहे. परंतु तसा पावसाचा प्रभाव या ठिकाणी फार निर्माण होईल असं वाटत नाही. एका दुसऱ्या ठिकाणी हलका शिडकावा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण बघतो आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटकच्याही काही भागात विरळ पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. केरळ आणि तामिळनाडूच्याही दक्षिणी भागात पावसाचं वातावरण आहे. साधारणपणे ही परिस्थिती कमी दाबामुळे दक्षिण भारतात तयार झालेली आहे. आपण बघतो तो उत्तर भारतात एक WD आलेला होता, परंतु तो आता बऱ्याच अंशाने पुढे सरकण्याची शक्यता आहे. एकापाठी एक म्हणजे आता फेब्रुवारीच्या शेवटी काही WD उत्तर भारतामध्ये आलेले होते आणि त्यामुळे एक थंडीचं वातावरण उत्तर भारतामध्ये आहे. कारण जवळपास राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेशपर्यंत जवळपास गारपीट झालेली होती, काही ठिकाणी बर्फवृष्टी झालेली होती आणि त्यामुळे एक गारवा उत्तरेकडून असल्यामुळे थोडं ऊन जरी नियंत्रणात असलं तरी आता उन्हाळ्याचा प्रभाव हा हळूहळू वाढू लागला आहे. आपण बघतो की थोडं 1-2 दिवस असलेल्या WDंमुळे म्हणजे पश्चिमी विक्षोभ ज्याला आपण म्हणतो किंवा आवर्तन म्हणतो त्याला अनुसरून हे वातावरण थोडं कंट्रोलमध्ये आहे. परंतु 9 तारीख किंवा 10 तारीख पुढे आपण जसं जाऊ तसं महाराष्ट्रातील तापमान हे 40 पार जाण्याची शक्यता आहे. म्हणजे 13-14 तारखेला महाराष्ट्रात 40 अंशावर तापमान जाईल असा एक प्राथमिक अंदाज या मॉडेलने दिलेला आहे. उत्तर भारतामध्ये एक पश्चिमी आवर्तन किंवा WD अजून आहे, परंतु तो आता बऱ्याच अंशाने पुढे सरकतोय. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक चक्राकार स्थिती आहे. परंतु तरी हे सगळं जरी असलं, हे सगळं वातावरण असलं तरी देखील 5 तारखेपासून पुढे म्हणजेच आपण 6 तारखेला बघतो की भारतातील पावसाळी वातावरण कमी होणार आहे आणि जवळपास ते 10 तारखेपर्यंत कमी असेल. 10 तारखेनंतर पुन्हा एकदा दक्षिण भारतात हलकं पावसाळी वातावरण, उत्तर भारतात WD पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता राहील. परंतु हे पावसाळी वातावरण केवळ दोन भारताच्या टोकांनाच असणार आहे. मध्य भारतावर मात्र त्याचं कुठलाही अजून शक्यता वाटत नाही. ECMWF मॉडेलनुसार देखील आपण बघतो की या ठिकाणी पावसाळी वातावरण हे कमजोर होण्याची शक्यता 5 तारखेनंतर आहे. साधारण 9 तारखेपासून पुन्हा वातावरणात बदल व्हायला लागेल. दक्षिण बंगालच्या उपसागरामध्ये अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान पुन्हा कमी दाबाचं हलकं क्षेत्र तयार होईल. 10 तारखेला हलका WD उत्तर भारतात पुन्हा सक्रिय होईल. त्यामुळे पुन्हा एकदा पावसाची आवर्तनं सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र मध्य भारतावर महाराष्ट्रामध्ये या दरम्यान देखील कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण नाही. आपण जर 15 तारखेवर नजर टाकली, म्हणजे आपण हा अंदाज म्हणून सांगत नाही आहोत, परंतु उत्तर भारतात WD आहे, अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाब आहे, एक अरबी समुद्राच्या मध्यावर कमी दाब आहे, एक चक्राकार स्थिती आहे असं म्हटलं तरी चालेल. तर हे वातावरण जे आहे ते भारताच्या आजूबाजूने असलेलं बाष्प आहे आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये थोडी ढगाळ परिस्थिती वगैरे निर्माण होऊ शकते किंवा एखादी तीव्र सिस्टम तयार झाली तर त्याची द्रोणीय स्थिती म्हणा किंवा ट्रफ लाईन ही महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती निर्माण करू शकते. आणि त्याचं हे एक उदाहरण आहे की 16 तारखेला आपल्याला थोडं स्पष्ट अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होताना दिसतंय. परंतु मी हा अंदाज म्हणून देणार नाही, कारण एवढा पुढचे अंदाज जेव्हा मी देतो तेव्हा माझ्या लक्षात येतं आहे की ते मॉडेलमध्ये बदलत आहेत. त्यामुळे आपण यावर लगेचच आपण कॉन्सन्ट्रेट करणार नाही. तर साधारणपणे एक 7-8 दिवसाचा आपण अंदाज घेतो आहोत आणि त्यामध्ये हे टिकाव धरू लागलं की आपण याच्यावर नजर केंद्रित करू. आपण जर या मॉडेलचा एकत्रित अंदाज अगदी दूर दूर 18 तारखेपर्यंत जरी बघितला तर मध्य भारतावर फार प्रभावी असं काही वातावरण नाही, परंतु काहीतरी होणार आहे अशा प्रकारचं वातावरण तयार होतंय. अजून त्याला आपण खात्रीलायकरित्या दुजोरा देऊ शकत नाहीत, परंतु उत्तर भारतामध्ये WD सक्रिय राहणार आहे त्या काळात. दक्षिण भारतातही केवळ केरळ आणि तामिळनाडूमध्ये पाऊस राहणार आहे. मध्य भारतावर कालपर्यंत कुठेही पाऊस दाखवला जात नव्हता, आज दाखवला जातो तो उद्या दाखवला जाईल असं नाही. त्याच्यामुळे मध्य भारतावर अद्याप पावसाचं क्षेत्र अपेक्षेप्रमाणे तयार होत नाही आहे. साधारणपणे कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये 5 तारखेला तरी दिसत नाही. अगदी आपण 6, 7, 8, 9, 10 असं जरी पुढे गेलो तरी आपल्याला साधी ढगाळ परिस्थिती दिसणार नाही. त्यामुळे जवळपास 10 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण तयार होईल असा प्राथमिकदृष्ट्या अंदाज नाही.
वातावरणात बदल हा जर आपण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात बघितलं थोडी ढगाळ परिस्थिती निर्माण होते, वाऱ्यांची दिशा बदलते. 9 तारखेपासून थोडं दक्षिण भारत आणि उत्तर भारतामध्ये म्हणजे थोडा कमी दाब म्हणा किंवा WD म्हणा सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि या पार्श्वभूमीवर थोडं वातावरणात बदल 10 आणि 11 तारखेपासून होईल. आता नुकताच उत्तर भारतातून एक WD पुढे सरकलेला आहे आणि उत्तरेकडून वारे प्रवाहित होत असल्यामुळे थोडं तापमान घसरण्याची शक्यता आहे. त्यामुळे जी उन्हाची दुपारची तीव्रता आपल्याला बघायला मिळत होती ती 1-2 अंशांनी कमी होईल, कारण आपल्याला आज 38 अंश सेल्सिअस तापमान बघायला मिळालं होतं, परंतु सोलापूरला 37 अंशापर्यंत तापमान तरी देखील राहील दक्षिणेला. मात्र आपण उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर 30, 31, 32च्या दरम्यान वातावरण आहे. त्यामुळे थोडं उष्णतेचा मारा आपल्याला उद्या कमी दिसण्याची शक्यता आहे. थोड्या प्रकारे तेच वातावरण 6 तारखेलाही राहण्याची शक्यता आहे. मात्र WDचा प्रभाव जो WDमुळे आलेल्या थंडगार वाऱ्यांचा प्रभाव हा 7 तारखेला काही अंशाने कमी होऊ शकतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा 31-32 अंशावर आलेलं तापमान हे 3-4 अंशाने पुन्हा वाढू शकतं. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.